जय शिवराय सर्वांना आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे. एक नवीन प्रोजेक्ट जो कॉर्नर प्लॉटवरती आपल्याला येणार आहे उलवे सारख्या प्राईम लोकेशनमध्ये, उलवे नवी मुंबई या ठिकाणी. रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे, हायवेपासून जवळ आहे, शाळा, मार्केट, बँक, हॉस्पिटल, स्कूल्स इत्यादी देखील आपल्याला अगदी इमारतीच्या खाली उतरल्यावर हाकेच्या अंतरावर पाहायला मिळणार आहे. शिवाय स्पेशियस हॉल्स असणार आहे, किचन असणार आहे, बेडरूम असणार आहे, मास्टर बेडरूम येतील अटॅच टॉयलेट बाथरूम सहित बॅल्कनी येणार आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, खूपच प्राईम लोकेशनमध्ये मित्रांनो आपल्याला ही प्रॉपर्टी येणार आहे. उलवे नवी मुंबई या ठिकाणी सेक्टर तेवीसमध्ये ही प्रॉपर्टी आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो आपल्याकडे बावीस आणि चोवीस आणि पंचवीस सेक्टरमध्ये देखील काही प्रॉपर्टी आहे, ती देखील आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. या कॅटेगरीमध्ये मित्रांनो हा जो सात मजली टॉवर आहे, लक्झरियस कॅटेगरीमध्ये ही प्रॉपर्टी मोडते आणि आपण पाहू शकता प्रत्येक फ्लॅट आपल्याला मास्टर बेडरूम म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम सहित येणार आहे. एक्सक्लुझिव्ह वन बी एच केचा टॉवर किंवा वन बी एच केची बिल्डिंग जी सात मजली आहे ही आपल्याला येणार आहे. सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेला आहे आणि डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो याचं पोझिशन आपल्याला मिळणार आहे. खूपच चांगली कन्स्ट्रक्शनची क्वालिटी आहे, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि प्रत्यक्ष जर आपल्याला पाहायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर फक्त आपल्याला कॉल करून आपली अपॉइंटमेंट बुक करायची आहे. बाकी सर्व आम्ही आपल्याला सोयी सुविधा पुरवणार आहोत. तर मित्रांनो, टायटल क्लिअर आहे, प्राईम लोकेशन आहे, असा हा प्रोजेक्ट उलवे नवी मुंबई या ठिकाणी आपल्याला येणार आहे. खूपच कमी फ्लॅट, खूपच कमी फ्लॅट मित्रांनो, दोन ते तीन फ्लॅट फक्त सेलसाठी अवेलेबल आहेत. पंचावन्न लाखांच्या किमतीमध्ये मित्रांनो हे वन बी एच केचे फ्लॅट येणार आहेत उलवेसारख्या प्राईम लोकेशनमध्ये, ज्याच्यामध्ये आपल्याला स्टेशन पण जवळ आहे, हायवे पण जवळ आहे आणि एकदम प्राईम लोकेशन म्हणजेच मार्केटमध्ये आपल्याला ही प्रॉपर्टी येणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे जर आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा, आपली साईट व्हिजिट बुक करा. त्याच्यासाठी आपण आम्हाला कॉल करू शकता, एस एम एस करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज देखील करू शकता आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. आपल्याला ही प्रॉपर्टी मित्रांनो टायटल क्लिअरमध्ये येणार आहे उलवेसारख्या प्राईम लोकेशनमध्ये, उलवे नवी मुंबई या ठिकाणीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला जर ही प्रॉपर्टी आवडली असेल तर नक्कीच एकदा आम्हाला कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.